नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपयुक्त असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला ज्या येणाऱ्या परीक्षा आहेत जसे की वनरक्षक, पोलीस भरती आणि ज्या काही इतर सरळ सेवेच्या परीक्षा असतात त्यासाठी उपयुक्त असा प्रश्नसंच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय चिल्का पक्षी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आहे ओडिसा. तुम्हाला चिल्का सरोवर माहीतच असेल, जे की भारतातील सर्वात मोठे खारे पाण्याचे सरोवर आहे. आणि गोडे पाण्याचे कोणते आहे तर ते आहे उलर सरोवर, जे की जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक 2 आहे, ठराविक मार्गावरील दोन क्षेत्रांमधील लोकांनी त्यांच्या गुरांसह केलेल्या हंगामी स्थलांतरास काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ऋतुचालन स्थलांतर. प्रश्न क्रमांक 3 बघू. ज्या भागात वार्षिक पर्जन्यमान साधारणपणे 80 सेंटीमीटरपेक्षा कमी असते त्या भागात कोणत्या प्रकारची शेती केली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कोरडवाहू शेती. प्रश्न क्रमांक 4 आहे, उत्तर भारतात लोकप्रिय झालेल्या मंदिर स्थापत्य शैलीला कोणत्या नावाने ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नागर. प्रश्न क्रमांक 5 बघा, गोगामल राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अमरावती. ऑप्शन क्रमांक 2 बघा मित्रांनो, नांदेड. नांदेड या जिल्ह्यामध्ये कोणते अभयारण्य आहे? तर ते आहे पेनगंगा, जे की नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यात पसरलेले आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा, सोलापूर. सोलापूरमध्ये कोणते आहे? तर ते आहे माळढोक पक्षी अभयारण्य. आणि जळगावमध्ये कोणते आहे? तर ते आहे यावल वन्यजीव अभयारण्य. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 6 बघू, हिरोशिमा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 6 ऑगस्ट. 6 ऑगस्ट 1945 या दिवशी अमेरिकेने जपानमधील हिरोशिमा या शहरावर अणुबॉम्ब टाकला होता. ऑप्शन क्रमांक 2 बघा, 9 ऑगस्ट. 9 ऑगस्टला कोणता दिवस साजरा केला जातो? तर तो आहे जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 15 ऑगस्ट माहीत असेल तुम्हाला. ऑप्शन क्रमांक 4 बघा, 12 ऑगस्ट. 12 ऑगस्टला आपण कोणता दिवस साजरा करतो? तर तो आहे आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण 12 ऑगस्ट या दिवशी साजरा करत असतो. प्रश्न क्रमांक 7 बघू, पहिला हिंदू विधवा पुनर्विवाह अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1856 साली. प्रश्न क्रमांक 8 आहे, यापैकी कोणत्या दख्खनच्या पठाराचा भ्रंशित किनारा आहे आणि तो गोंडवाना महाद्वीपाच्या विभाजनादरम्यान तयार झाला असे मानले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पश्चिम घाट. प्रश्न क्रमांक 9 बघा, कोणत्या शहरातील कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राला छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 लंडन. लंडन ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर ती आहे इंग्लंड. ऑप्शन क्रमांक 1 बघा वॉशिंग्टन. वॉशिंग्टन ही अमेरिका या देशाची राजधानी आहे. नवी दिल्ली आपल्या भारताची. आणि ऑप्शन क्रमांक 4 बघा पॅरिस. पॅरिस ही फ्रान्स या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 10 बघू, कोणत्या देशात जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नेदरलँड. प्रश्न क्रमांक 11 बघू, महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती टक्के आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 21%. आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक जंगलाचे प्रमाण आहे? तर ते आहे गडचिरोलीमध्ये. आणि भारतामध्ये जर विचारले तर ते आहे मध्य प्रदेश या राज्यात क्षेत्रफळाचे. आणि टक्केवारीच्या बाबतीत जर विचारले तर ते आहे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रातील विधानसभेत निवडणुकीद्वारे येणाऱ्या सदस्यांची संख्या किती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 288. आणि विधान परिषदेची किती आहे? तर ती आहे 78. लोकसभेची किती आहे? तर ती आहे 48. आणि राज्यसभेत किती सदस्य हे महाराष्ट्रातून निवड होते? तर ते आहे 19. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 13 आहे, हमारा संविधान हमारा सन्मान या मोहिमेचे उद्घाटन 2024मध्ये कोणी केले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जगदीप धनखड. आणि हे कोण आहेत? तर ते आहे भारताचे उपराष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक 1 बघा नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत आणि अमित शाह हे गृहमंत्री आहेत. द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत. पहिल्या कोण होते? तर ते आहे प्रतिभाताई पाटील. आणि भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर ते आहेत इंदिरा गांधी. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 14 आहे, वातावरणीय दाब मोजण्याकरिता खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बॅरोमीटर. ऑप्शन क्रमांक 1 बघा मित्रांनो अल्टीमीटर. अल्टीमीटर कशासाठी वापरले जाते? तर ते आहे उंची मोजण्यासाठी. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 2 बघा थर्मामीटर. थर्मामीटरमध्ये तापमान मोजले जाते. त्यानंतर लॅक्टोमीटर. ऑप्शन क्रमांक 4 आहे लॅक्टोमीटर. यामध्ये दुधाची शुद्धता मोजली जाते मित्रांनो, ते पण लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 15 बघू, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 2000 साले.
प्रश्न क्रमांक 16 आहे, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर ते आहे अमरावती. ऑप्शन क्रमांक 3 अमरावती. धुळ्यामध्ये पारधी मुख्यतः आढळतात, पारधी ही आदिवासी जमात. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारताची पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नवी दिल्ली ते वाराणसी. आणि भारतातील पहिली रेल्वे केव्हा धावली? तर ती आहे 16 एप्रिल 1853मध्ये मुंबई ते ठाणे दरम्यान. आणि एकूण अंतर किती होतं? तर ते आहे 34 किलोमीटर. हे पण लक्षात असू द्या मित्रांनो. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 18 आहे, धुळे उठाव प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 19 आहे, डॅश या साली भारतीय दुग्ध आणि दूध विकास मंडळाने दूध महापूर योजना हा कार्यक्रम सुरू केला. प्रश्न क्रमांक 19चं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1963 साली. आणि ऑपरेशन फ्लड हा दुधा संदर्भात आहे मित्रांनो, दूध उत्पादनासंदर्भात आहे ऑपरेशन फ्लड, लक्षात असू द्या. तसं त्याला धवल क्रांती पण असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 20 आहे, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेला कोणत्या पर्वतांची रांग आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सातपुडा. आणि पश्चिमेला कोणते पर्वतरांग आहे? तर ती आहे सह्याद्री. अरवली पर्वत हे मित्रांनो मुख्यतः राजस्थान या राज्यामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 21 आहे, बीजमाता या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला आपण ओळखतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राहीबाई पोपरे यांना. प्रश्न क्रमांक 22 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईत खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 इंदुमिल. इंदुमिल या ठिकाणी प्रस्तावित आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, आधुनिक भारताचे जनक या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राजा राममोहन रॉय. आणि आधुनिक भारताचे जनक असे कोणी म्हटले आहे? तर ते आहे गोपाळकृष्ण गोखले यांनी राजा राममोहन यांना म्हटले आहे. ऑप्शन क्रमांक 2 बघा, महात्मा फुले. महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली? तर ते आहे विठ्ठलराव कृष्णाजी वांदेकर. त्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 बघा, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना आपण भारताचे पितामह तसेच भारताचे अर्निस्त राजदूत म्हणून देखील आपण ओळखतो. प्रश्न क्रमांक 24 बघा, बालविवाहापेक्षा सती बरी असा लेख खालीलपैकी कोणी लिहिला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लोकहितवादी.
प्रश्न क्रमांक 25 आहे, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पर्जन्य छायाचा प्रदेश. प्रश्न क्रमांक 26 आहे, हितेश गुलिया यांनी बॉक्सिंग विश्वचषक 2025मध्ये कोणते पदक मिळवले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सुवर्णपदक. प्रश्न क्रमांक 27 आहे, मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृतिदिनी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कुसुमाग्रज. आणि मराठी भाषा गौरव दिन आपण कधी साजरा करतो तर तो आहे 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रज यांची जयंती असते ह्या दिवशी. प्रश्न क्रमांक 28 आहे, हॅलेच्या धूमकेतूला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी किती वर्षे लागतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 76 वर्षे. तसेच हॅलेच्या धूमकेतू किती वर्षांनी दिसतो असा पण प्रश्न विचारण्यात येतो, तर ते आहे उत्तर 76 वर्षांनी. प्रश्न क्रमांक 29 आहे, आंतरराष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1946 साली. प्रश्न क्रमांक 30 आहे, भारतातील पहिले उंचीवरील हवामान संशोधन केंद्र कोठे उभारण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जम्मू काश्मीर. प्रश्न क्रमांक 31 आहे, भारताच्या घटनात्मक विकासातील 1919च्या सुधारणा कायद्याला काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मॉन्टेगू चेम्सफोर्ड कायदा. प्रश्न क्रमांक 32 आहे, भारतातील कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वाहन उद्योग. वाहन निर्मितीला आपण सनराईज क्षेत्र म्हणून ओळखतो. प्रश्न क्रमांक 33 आहे, स्टेनलेस स्टीलमध्ये लोखंड, क्रोमियम आणि डॅश यांचे मिश्रण असते. कशाचे असते? तर ते आहे ॲल्युमिनियमचे. ऑप्शन क्रमांक 3, ॲल्युमिनियम. प्रश्न क्रमांक 34 आहे, खालीलपैकी कोणता वायू हा पेट्रोल वाहनातून निघणाऱ्या धुरातील अत्यंत विषारी वायू आहे? उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 35 आहे, 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी कोणत्या कमिशनने केले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, हंटर कमिशन. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती जी काय नवीन भरतीची अपडेट असते ती वेळोवेळी देत असतो. मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला PDF मिळून जाईल. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.